हाय हॅलो, कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी व्हिडिओ संध्याकाळी स्टार्ट केलाय. तर आता स्वयंपाकामध्ये तर काय खास बनवायचं नाहीये आज, कारण आता किती पाच साडेपाच वाजता जेवण केले, कारण मिस्टर गेले होते आज मंडईमध्ये दीदीसोबत थोडीशी शॉपिंग करण्यासाठी. मी काय गेले नाही, गर्दी असते खूप, त्याच्यामुळं. आता आदित्यचा बर्थडे आला, त्याच्यासाठी त्यांच्या त्यांना कपडे वगैरे घ्यायचे होते. ती कॅम्पात गेलते बरं, सिटीत नव्हते गेले, सॉरी कॅम्पात गेले होते, तुळशीबागेत नव्हते गेलेले. तर ते सगळी कपड्याची वगैरे खरेदी करून आलेत. मग उशीर आले होते, पाच वाजले होते. तर साडेपाच पर्यंत आपण जे आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता झोपलेत दोघं पण, पिल्लू पण झोपले आणि त्यांनी पण झोपलेत. आणि खायला काय असंच खिचडी बनवणार आहे, दुसरं काय बनवणार आहे, बनवली तर बनवणार आहे बरं. पण आता तरी सध्या मी हे बनवणार आहे, काय म्हणतात त्याला, शेंगदाण्याचे लाडू. कारण तुम्हाला माहिती आहे की मी गावाकडून येताना चार किलो शेंगदाणे घेऊन आलेली आहे आणि गुळ पण आलेला आहे, एक किलोची एक किलोचा ढेप तर आहे, म्हणून म्हणलं की शेंगदाण्याचे लाडू बनवावे. तर चला पहिल्यांदा शेंगदाणे जे आहे ना ते मी काढून घेते आणि गुळ पण बारीक करते. चला, तर इथं मी एवढे काढलेले आहेत शेंगदाणे, तर हे पहिल्यांदा भाजून घेते घेते बारीक गॅसवर. तर इथं आता चालू केलाय गॅस. आता एकदम छान असे कुरकुरीत असे भाजून घेते पहिल्यांदा हे शेंगदाणे. केलेला आहे आता गूळ, ह्याला पण आता बारीक करून घेते. गावाकडून आणलं तसं मी ह्याला आणखीन फोडलं पण नाहीये. तर हा ना गूळ एकदम काळा गूळ आहे, गावाकडे विकायला येते दारावर, तर तो हा आहे गूळ. तर चला ह्याला आता बारीक करते. तर मी हा गूळ आता बारीक करून घेतलेला आहे. इथं शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत, थोडेसे करपले कारण कारण गूळ बारीक करत होते, गुळाकडेच लक्ष राहिलं माझं, त्याच्यामुळे थोडेसे करपले जरा. आता ह्याला थंड व्हायला कूलरच्या हवेला ठेवते. इथं मी आता शेंगदाण्यावर शेंगदाण्यावरचं साल्ट काढून घेतले आणि आता मिक्सरला बारीक करून घेते. मी आता इथं बारीक करून घेतले. आता ह्याच्यामध्ये गूळ म्हणजे दोन भाग केलेत मी, अर्धे अर्धे. पहिल्यांदा हे अर्धे घेतलेत मिक्सरला बारीक करून आणि इथं हे दुसरे अर्धे केलेत. आता ह्याच्यात गूळ टाकूयात आपण, अर्धा टाकलाय आता मी ह्याच्यात गूळ, थोडासा खाली वरी करूयात आणि हे आता घेते बारीक करून. तर हे पण मिक्स करून गूळ आणि शेंगदाणे मिक्स करून बारीक झालेले. तर चला मिश्रण आता झालेले तयार करून आता मी वळते पटपट गोळे. तर हे निदान अर्धा पाऊण किलो तर झाले, अर्धा किलोच्या तर वरच आहेत, पाऊण किलो तरी असेल हे हे सगळं मिश्रण. तर पटकन आता गोळे बांधते.
तर इथं आता लाडू बनवून झालेले आहेत, वीस लाडू झालेत. आता मी हे ह्या डब्यात ठेवणार आहे. तर आता ऐ शपथ कसलं भारी दिसायला लागलाय व्हिडिओमध्ये. तर हा एक लाडू आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते.